नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत SSC MTS ही केंद्र सरकारची नोकरी फक्त 10वी पासवर तुम्हाला कशी भेटू शकते. तर व्हिडिओला अजिबात स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, ज्यांना 10वी पासवर एक चांगली नोकरी घ्यायची आहे, सरकारी नोकरी घ्यायची आहे. तर ही जी नोकरी आहे ती केंद्र सरकारची नोकरी असणार आहे. राज्य सरकार म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारची ही नोकरी नाही आहे, केंद्र सरकारची ही नोकरी असणार आहे. जर तुम्ही 10वी पास असाल, टक्के किती पाहिजे यावरही काही इथे बंधन नाही. जर तुम्ही 10वी पास असाल आणि तुमचं वय 18 ते 25 SSC MTS पोस्टसाठी, मल्टीटास्किंग स्टाफ या पोस्टसाठी आणि MTS हवालदार म्हणजे हवालदार पोस्टसाठी 18 ते 27 ही वयोमर्यादा असणार आहे. आणि जर तुम्ही 10वी पास आणि या वयोमर्यादेत येत असाल तर तुम्ही या नोकरीसाठी पात्र आहात, परीक्षा देण्यासाठी तुम्ही पात्र आहात. या नोकरीसाठी एक परीक्षा होते आणि त्या परीक्षेमध्ये जर तुम्ही मेरिटमध्ये आलात तर तुम्हाला सरळ तुमची नोकरी भेटते. जर तुम्ही हवालदार पोस्टसाठी अप्लाय करत असाल तर त्यासाठी तुम्हाला थोडी नॉर्मल फिजिकल जी टेस्ट असते ती द्यावी लागते, ती सुद्धा फार काही अवघड नसते. नॉर्मली तुम्ही जी आहे टेस्ट आरामात क्लिअर करू शकता, ते सुद्धा ते क्लिअर क्वालिफाईंग असते. त्याच्या मेरिटमध्ये त्याचा काही उपयोग म्हणजे त्याचं काही देणं घेणं नसतं. आपण क्लिअर कट बघूया. आणि परीक्षा असते प्रत्येक विषयाची. यामध्ये 4 विषय असतात. एक म्हणजे रिजनिंग, दुसरी म्हणजे न्यूमेरिकल अबिलिटी म्हणजे किंवा मॅथ असं तुम्ही म्हणू शकता, तिसरा जो आहे तो आहे इंग्लिश आणि चौथा GKGS. आणि इथेच ते एक आनंदाची बातमी, जर तुमचं गणित म्हणजेच न्यूमेरिकल ॲबिलिटी असं म्हणू शकता, जर ते आणि रिजनिंग जर तुमचं कच्चं असेल म्हणजे तुम्हाला फार काही समजत नसेल किंवा किचकट वाटत असेल तर तुमच्यासाठी ते एक आनंदाची बाब आहे. ती म्हणजे इथे तुम्हाला या विषयामध्ये तुमची जी मेरिट आहे, फायनल मेरिट जी आहे ती तुमची इंग्लिश आणि GKGSवर लागते. याचं तुमचं रिजनिंग आणि मॅथ यामध्ये कन्सिडर घेतलं जात नाही. रिजनिंग आणि मॅथ हे पूर्णपणे याचे क्वालिफाईंग आहे. जर तुम्ही 50 मार्क रिजनिंग आणि 50 मार्क मॅथ याच्या असतात 100 रुपये मार्क, तर एका म्हणजे रिजनिंगमध्ये जर का तुम्ही जर कॅटेगरी तुम्ही डिफर करता, पण जर का 25 प्रश्नांपैकी जर तुम्ही 5 ते 6 सुद्धा जर का बरोबर उत्तर दिले तर तुम्ही आरामात ते क्वालिफाय करून देता. रिजनिंग आणि मॅथ दोन्हीसुद्धा जर का 10-10 प्रश्नसुद्धा तुम्ही बरोबर दिले तर तुम्ही क्लिअर क्वालिफाय करू शकता ही एक्झाम, म्हणजे ते सेक्शन. आणि मेन सेक्शन जे आहे तुमचं इंग्लिश आणि GKGS असणार आहे, त्यावर तुमचे फायनल मेरिट जे आहे ते असणार आहे. प्रत्येक प्रश्न हा 2 मार्काचा असणार आहे. प्रत्येक विषयाचे 25 प्रश्न तुम्हाला यामध्ये बघायला मिळतील. प्रत्येक प्रश्न 2 मार्काचा, प्रत्येक विषय 25 25 गुणिले 2 म्हणजे 50 मार्क असे असणार आहे. आणि असेच 4 विषयाचे म्हणजे टोटल 200 मार्क असणार आहे. तुम्हाला समजत नसेल तर पुन्हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा किंवा कमेंटमध्ये तुम्हाला परीक्षेचं जे स्वरूप आहे ते तुम्हाला नक्की लावून देईल. बस, बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. चांगली नोकरी, गव्हर्नमेंट नोकरी, केंद्र सरकारमध्ये ही नोकरी असणार आहे. फॉर्म भरायची फीस फक्त 100 रुपये. जर तुम्ही बाहेर नेट कॅफे किंवा इतर कुठून भरला तर ते त्यांचे 100-150 रुपये त्यांची. आणि जर स्वतः तुम्ही फार सोपी पद्धत असते, तुम्ही स्वतःसुद्धा घरून फॉर्म भरू शकता. कसा भरायचा आहे तुम्हाला समजत असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा, मी त्यावर व्हिडिओ नक्की म्हणेल की फॉर्म कसा भरायचा आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म जो आहे रिजेक्ट होणार नाही. सर्व काही आपण याबद्दल डिस्कस करू. बाकी कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, ज्यांना एक सरकारी नोकरी आणि 10वी पास आणि एक लवकरात लवकर सरकारी नोकरी त्यांना हवी आहे. पगार यामध्ये तुम्ही बघितला तर 18,000 ते 35,000 असा पगार असणार आहे त्यामध्ये, आणि इतर भत्ते त्यामध्ये जोडून.
अजूनही वाढू शकतो. बस आजच्या व्हिडिओमध्ये बस. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ हवा आहे का, ज्यामध्ये मी तुम्हाला अप्लाय करून दाखवेल की कसं ॲप्लिकेशन करायचं आहे. बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.